देशभरात 79वा स्वातंत्र्यदिन देशभक्तीच्या उत्साहात साजरा होत असताना पवनी तालुक्यातील तथागत विद्यालय केसलवाडा येथे देखील हा सोहळा भव्यदिव्य पार पडला. सकाळी कार्यक्रमाची सुरुवात झाली. परिसर देशभक्तीपर गाणी, घोषवाक्य आणि राष्ट्रध्वजाच्या रंगांनी सजला होता. तथागत विद्यालय केसलवाडा येथे 79वा स्वातंत्र्याचा उत्सव आनंदात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांचे विविध कार्यक्रम, सामूहिक कवायत, भाषणे, गीते सादर करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, माजी सरपंच कवडू फुंडे, संस्थेचे विश्वस्त आणि कार्याध्यक्ष दुर्योधन सयाम, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मिलिंद गजभिये, पालक मिलिंद चिरवतकर, मुख्याध्यापक पद्माकर सावरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताच्या स्वरांनी परिसर दुमदुमून गेला आणि उपस्थितांनी भारत माता की जयच्या घोषणा देत देशभक्तीचा जल्लोष केला आणि उत्साहात कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी कार्यक्रमाचे संचालन विद्यालयाचे सांस्कृतिक प्रमुख प्रदीप गोंडाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन धनराज भोयर यांनी केले. यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्तम सहकार्य केले. या कार्यक्रमात सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. सोहळ्याचा समारोप भारत माता की जय आणि जय हिंदच्या घोषणांनी झाला.